चला.
दोन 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 दोन
हा चला आता घेऊन ते एक व्हिडिओ घेऊन
दोन मिनिटं द्या ना. बरं, तुमचा मोबाईल द्या इकडे.
का?
तुमचा मोबाईल द्या. तुमचा मोबाईल द्या ना, बाईट घ्यायची तर.
हॅलो, अरे या इकडं चौकामध्ये इथं बघा ना राडा. या इकडं लवकर या. हा जाऊ लगेच. हे काय गाडी आणली इथं, या इकडे लवकर दोन मिनिटं.
हा.
चला बरं या इकडे.
ए यार, हे नाही ना.
चला तुम्ही चला ना, आपण आपण तिथं तुम्ही तुम्ही आल्याशिवाय कसं काय होईल? चला ते पाच दोन मिनिटात घेऊ. ते घेतलेत नाही व्हिडिओ, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हे काय हे काय हे काय व्हिडिओ घेतले नाही.
नाही नाही, ते हेडवची नाही करत आपलं. हा हा, दोन मिनिटं.
हे काय व्हिडिओ सगळं आपल्याला बाईट घेऊ ते दोन मिनिटात आपण.
जरा इकडे मोबाईल जरा, एक मिनिट, एक मिनिट जरा, मी घेतो.
ते माईक आणले, माईक आणू का?
काही गरज नाही जरा. बरं, घ्या, आणा आणायचं.
आणू माईक आणतो.
लॉक काढा मोबाईल. मग त्याला रबर लावा ना एखादा. लॉक काढून द्या ना. चौऱ्याण्णव किती? चौऱ्याण्णव किती?
झिरो पाच. रबर रबर
ह्यावर रबर असतं घ्या, रबर असतं घ्या.
चला, काय नाही, याला हे करू असं पुढे.
चल.
चला, कनेक्ट केलं.
हो.
लाईव्ह घ्यायचं का व्हिडिओ ना?
नाही नाही नाही, हे हिडो घेऊ डायरेक्ट.
तुमच्या प्रश्न प्रश्न घ्यायचे.
घ्या, तुम्हाला काय घ्यायचं.
आपाला बोलवा, आपाला आपाला बोलवा. साजरा करताना आपण या ठिकाणी पाहायला मराठा सेवक आहेत. काय सांगाल आज आपल्याला या ठिकाणी आहे? काय काय वाटतं, काय भावना?
आज खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी होती.
काय सांगाल तुम्ही, आज आनंद उत्सव साजरा होतो, कसं वाटतं?
आज मराठ्याची दिवाळी आणि दसरा आजच झालेला आहे. मराठ्यांचा ऐतिहासिक असा विजय या ठिकाणी मनोज दादांच्या आंदोलनाला मागच्या दोन वर्षापासूनच्या लढ्याला आज घवघवीत असं यश आलंय आणि नव्वद टक्के मराठा आज ओबीसी मध्ये गेला.
जवळ जरा.
याच्यासारखा आनंद हा मराठा समाजाला दुसरा कुठला नाही, एवढं सांगतो. आणि येत्या काळात ओबीसीला मनोजदादा जरांगे सारखा नेता मिळाला हे सर्व ओबीसी समाजाचं सर्वात मोठं भाग्य आहे, हेच सांगतो. आणि जय शिवाजी.
आपल्यासोबत मग
एक मराठा.
गायकवाड साहेब आहेत. काय काय सांगाल साहेब, गेली पन्नास वर्षे मराठा समाज आरक्षणासाठी झगडत होता आणि तो क्षण आज मिळालेला आहे. मनोज दादाच्या मनोज दादाने आज आपल्याला आरक्षण मिळवून दिलेलं आहे. काय भावना आहेत, काय सांगाल?
आनंद इतका द्विगुणित झालेला आहे. काय दिवाळी, दसरा, आनंद उत्सव.
एक मिनिट मुलाखत द्या इथे. हा, इथे घ्या. हा, बापू या.
काय बापू, हा पन्नास वर्षाचा जो आपल्याला म्हणजे आपण वाट पाहत होतो ते मनोज दादाने दोन तीन वर्षामध्ये करून दाखवला आणि हा निर्णय आज झालेला आहे. हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे. जवळपास मराठवाड्यातील सर्व मराठा समाज आज आरक्षणात येत आहेत. काय वाटतंय, कसा म्हणजे आनंद काय?
या महाराष्ट्रातील गरजवंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे ही मागणी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली केली. एकोणीसशे ब्याऐंशी ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे असतील किंवा स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, या सर्व नेत्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान दिलं. खऱ्या अर्थाने आज त्यांच्या बलिदानाचं चीज झालं असं मला या ठिकाणी वाटतं. गेल्या दोन वर्षापासून मराठा समाजाचं दैवत क्रांतीसूर्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आणि त्या दोन वर्षापासून जे उपोषणाचा हा लढा चालू आहे, अनेक मोर्चे झाले, अनेक आंदोलनं झाले, परंतु खऱ्या अर्थानं उद्या कालच्या सत्तावीस तारखेला या महाराष्ट्रातून लाखो करोडो मराठा मराठा समाज ज्यावेळेस मुंबईत दाखल झाला आणि मुंबईत दाखल झाल्यानंतर एकोणतीस तारखेपासून जे मनोजदादांनी आमरण उपोषण केलं आणि या उपोषणाला साथ देण्यासाठी महाराष्ट्रातील लाखो बांधव मुंबईमध्ये रस्त्यावर थांबले, उपाशी राहिले, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था झाली नाही. सुरुवातीचे दोन दिवस सरकारने आमची दखल घेतली नाही, परंतु मराठा समाजाला मदत करण्याचं काम या महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाने केलं, दलित समाजाने केलं, अठरा पगड जाती धर्मातील लोकांनी केलं, ओबीसी समाजाने केलं. मी खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या वतीने या सर्व अठरा पगड जाती धर्माच्या लोकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सरकारला उशिरा का व्हायना जाग आली, मराठा समाजातील गोरगरीब मराठा समाजाला न्याय द्यायची भूमिका सरकारने घेतली. त्याबद्दल या आरक्षणासाठी जी उपसमिती तयार केली होती त्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व नेत्याचे आणि सरकारचे मी मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. यापुढे सुद्धा एक ओबीसीला खमक्या नेतृत्व म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे नेतृत्व भेटले आणि आम्हाला खात्री की या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील करतील यात ते मात्र शंका नाही. मनोजदादाचं नेतृत्व हे केवळ आता मराठा समाजापुरतं राहिलं नसून या महाराष्ट्रातील अठरा पगड गोरगरीब कष्टकरी दलित मुस्लिम आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व म्हणून या महाराष्ट्राला जे नेतृत्व लाभलंय हे नेतृत्व सर्वांनी जपण्याचं काम करावं. आणि यापुढे सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील जो जो आदेश देते ज्या ज्या समाजासाठी रस्त्यावर उतरायची वेळ येईल त्यावेळेस मराठा समाज सुद्धा या सर्व जातीचा मोठा भाऊ म्हणून खांद्याला खांदा लिहून अठरा पगड जाती धर्माला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि खऱ्या अर्थाने हा समाजाच्या मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तमाम महाराष्ट्रातील राजकीय मतभेद विसरून एकत्र झालेल्या समाजाच्या एकजुटीचा विजय, एवढंच या निमित्ताने सांगतो.
एक मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एकच वादा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्यासोबत आहेत काय अण्णा?
हा पाटील.
आपल्यासोबत सचिन लंगडे पाटील आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. काल कोर्टाने निर्णय दिला, म्हणजे कोर्टाने अनेक नियम आणि आपल्या मराठा आरक्षणासाठी म्हणजे सूचना दिल्या होत्या, त्याच्यावरून कुठेतरी अशा दुसरी झाली असं तुम्हाला वाटत होतं?
नाही, दुहेरी झाली नाही. जे काय कोर्टाने आदेश दिले ते ते आदेश राज्य शासनाने या ठिकाणी फॉलो करायचा प्रयत्न केला, परंतु समाज हा इतक्या पटीत मुंबई या ठिकाणी उपस्थित होता की या समाजाचा इतका मोठा अं, आलेली संख्या लोकांची ही काय सरकारला त्या ठिकाणी कंट्रोल झाली नाही. आणि चुकीचं ते सदावर्ती नावाचा कोणतरी कुत्रा चुकीचा आरडतो, हे हेकना तो सरकारला चुकी न्यायालयाला चुकीच्या क्लिप दाखवतो आणि म्हणतो की मराठ्यांनी इथं असा गोंधळ केला, तिथं तसा गोंधळ केला, परंतु मराठा समाजाने कुठंच गोंधळ केला नाही.
बोला अण्णा अण्णा बोलले का नाही? हॅलो. हा?
मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे गाड्या पार्किंगला नेऊन लावल्या आणि शासनाला व न्यायालयाला सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी मराठा समाजाने केलं आणि त्याचं चीज आज आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसत आहे.
आज एवढ्या म्हणजे आपल्यासोबत असणार काय सांगाल, आज एवढ्या पन्नास वर्षानंतर कुठेतरी मनोजदादाच्या रूपातून आपल्याला हे यश संपादन होतंय, काय सांगाल?
ओके, जमलं तुम्हाला? हा. खरं खरं खूपच आनंद आहे.
थांबा थांबा ना.
मराठ्यासाठी एक सोन्याचा दिवस उगाला आज. इतका संघर्ष केला, इतकं मनोज दादानी एवढे आज चार वर्ष झालं उपोषण करते, सतरा सतरा दिवस उपोषण केले, त्याचे आज चीज झालं आणि या मराठ्यासाठी एक गौरव दिवस झाला आणि खूप आनंदाचा दिवस झाला आजचा.
ठीक आहे, आपल्यासोबत तालुका प्रमुख विनायक बाप्पा आहे.
बापू खाली जायचं का?
काय बाप्पा काय सांगाल, हा विजय, हा पन्नास वर्षाचा विजय आज मिळतोय मनोजदादाच्या स्वरूपामध्ये, काय सांगाल?
सर्वांना जय जिजाऊ. अखंड महाराष्ट्रात मनोजदादाच्या माध्यमातून जी विजयाची ज्योत पेटली, अठ्ठावन्न मोर्चे असतील, अनेक शहीद झालेले युवक असतील, मनोजदादाने वेळोवेळ सगळ्यांना आवाहन करून, सगळ्यांना विनंती करून मराठा समाजाच्या डोक्याला त्यांचा बरस लावून घासून मराठा समाजाला सगळ्यांना जागृत करण्याचं काम मनोजदादाने केलं.
अरे तू वाजवाय घातलं, वाजविली तिकडे जायचं का?
आणि आज नक्कीच मनोजदादाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या लेकराबाळाचं कल्याण झालं.
तिकडे तिकडे जाऊ ना बाबा.
ते आशीर्वाद मनोजदादा जरांगे पाटलाच्या परिवाराला लागतील, कारण त्या माता भगिनीचा त्याग आहे, मुलाबाळांचा त्याग आहे. त्या भगिनीचं जर बघितलं तर आम्हाला असं वाटत होतं की मनोजदादा प्रत्येक वेळेला प्रचंड वेळ प्रचंड विषयाने विश्वास होता. ते म्हणायचे एक तर माझी अंत्ययात्रा निघान, नाही तर मराठ्यांचा जल्लोष असन. तर त्या माध्यमातून एक चांगलं झालं, कारण मनोजदादासारखा माणूस आपल्याला गमवायला परवडत नव्हता. वीस वर्षापासून आतापर्यंत मराठा समाजाला अनेक जणांनी भूलथापा दिलेल्या आहेत, कारण अनेक जणांनी आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहेत. कारण वडजे असतील, शालिनीताई पाटील असन, जावळे असतील, विनायकराव मेटे असतील, अनेक ठिकाणी आम्ही त्यावेळेला वीस वर्षापासून मराठा समाजात चळवळीत कार्यरत असतो, कार्यरत होतो. पण विश्वास सार्थ असणारा नेता सन्मानाने मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मराठा समाजाची उंची वाढली, मराठा समाजाला न्याय भेटला, मराठा समाजाच्या मुलाबाळांचं भलं होईल. शैक्षणिक ज्या वेळेला नोकरीचा विषय असतो, एखादा युवक घरी आल्याच्या नंतर टक्केवारीचा विषय निघाला, ओबीसीचा विषय निघाला आणि ओपनचा जर विषय निघाला तर तो युवक म्हणत असतो मला आत्महत्या करायला काही भाग पड पडावं लागतंय, कारण त्या ठिकाणी टक्केवारी असून सुद्धा त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी नोकरी करता येत नाही, नोकरी लागता येत नाही. आणि डोनेशनचा विचार केला, पैशाचा विचार केला तर ओबीसी मध्ये सतरा हजार रुपये भरावे लागतात आणि मराठा समाजाला एक लाख सतरा हजार भरावे लागतात. ओपनचं हे नुकसान आहे, ते नुकसान आज भरून निघालं. म्हणून दादाला मराठा समाजाचा प्रचंड आशीर्वाद लागला आणि नक्कीच कळकळीने सांगतो, मनोज दादासारखा माणूस आयुष्यात कोणी नाही.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्या महाराजांनी जे काय करतो तो केलं, स्वराज्य निर्माण केलं, तसं मराठ्यांचं स्वराज्य जर निर्माण केलं असेल तर मनोजदादाने केलं असेल. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद बाप्पासाहेब. आपल्यासोबत ता- तात्या आहेत, काय सांगाल? एवढा मोठा हा उत्साह कसं वाटतंय आपल्याला आता हे?
आम्हाला एकच सांगायचं ते हॅकण्याला दोन रुपये किलो तांदूळ किंवा तीन रुपये किलो गव्हासाठी आम्हाला आरक्षण नकोय, किंवा घोड्याच्या शर्यतीत गाढवा पुढे चालले म्हणून आरक्षण पाहिजे. एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
काय भैया साहेब, काय सांगाल? तुम्ही मुंबईला गेलात, इतका त्रास झाला, इतके दोन दिवस अन्न पाणी मिळालं नाही आणि आज आनंद मिळतोय, कसं वाटतंय?
आज या महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठा समाजासाठी हा सोन्याचा दिवस उघडलाय. सोन्याचा या कारणानं, कारण की आम्हाला आरक्षणही मिळालंय आणि आमचा देवही आम्हाला परत मिळालाय. खरं पाहिलं तर मनोजदादांनी शेवटची एक निर्वाणीचा इशारा दिला होता, एक तर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा मराठ्यांची विजय यात्रा निघेल. आज मराठा समाजाचा देव मनोजदादा देखील आमच्या पदरामध्ये परत वापस आलेले आहेत आणि मराठ्यांना आरक्षण देखील मिळालेलं आहे. आपण पाहू शकता, ज्या ठिकाणी आंतरवलीमध्ये मराठा आरक्षणाचा हा लढा सुरू झाला त्या ठिकाणी या शासनाने मराठा समाजावरती लाठी हल्ला केल्याच्या नंतर त्याचं उग्र स्वरूप या महाराष्ट्रामध्ये गेलं. म्हणजे आता ठिणगीचा वनवा या महाराष्ट्रामध्ये पेटला गेला. त्याचा एक स्वरूप म्हणून दोनदा हे दुसरी वेळ होती मराठ्यांची मुंबईला जाण्याची. पहिल्या वेळेस सरकारने फसवलं, परंतु असं म्हणतात पहिल्यापासून की मराठे युद्धात जिंकतात आणि तहात हरतात, परंतु यावेळेस आदरणीय मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये मराठे युद्धात देखील जिंकले आणि तहात देखील जिंकले. हा मराठ्यांसाठी सोन्याचा दिवस आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस सांगितलं, आताही परत सांगतो, छत्रपती शिवरायांनी तुम्हाला आम्हाला स्वराज्य दिलं, छत्रपती शंभूराजांनी स्वराज्य राखलं. या स्वराज्यामध्ये अठरा कोटी अठरा पगड जाती धर्मातला माणूस लढला. या स्वराज्यासाठी त्यांनी आपल्या रक्त प्राणाची आहुती दिली. मराठा समाजाने देखील त्यावेळेस आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून स्वराज्याच्या कामामध्ये आपला देह ठेवला. त्याच मनोजदादांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे म्हणून घरावरती तुळशीपत्र ठेवून बायका पोरांचा विचार न करता आज वयाच्या पंधराव्या वर्षापासून सोळाव्या वर्षापासून त्या आरक्षण लढ्यामध्ये आहेत. गेली दोन वर्ष ते सरकारसोबत भांडत आहेत आणि आज त्यांच्या लढाईला अंतिम यश मिळाले आहे. त्यामुळे एक नक्की सांगतो, छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहेत, परंतु ते आरक्षण चिंता न भीती आरक्षणाच्या या लढ्यामध्ये मनोज दादा हेच आमचे छत्रपती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद भैया साहेब. आपल्यासोबत अ, जमाले पाटील आहेत. काय पाटील, काय सांगाल? आता तमाम ओबीसींचे म्हणजे घोषणा दिल्या
आजचा
आजचा जो आनंद उत्सव आहे हा उत्सव साजरा करण्यासाठी जमला बांधव, हा जो लढा आहे दोन वर्षापूर्वी ह्या लढ्याची ठिणगी ही अंतरवाली सराटीतून पडली आणि अंतरवाली सराटीपासून झालेला हा आक्रमक लढा दोन वर्षे तेवत ठेवण्याचं जिल्हे, तालुके, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक एवढं फिरून ह्या मनोज जरांगेने हा मराठा समाज, झोपला समाज जागा केला, बोलता केला आणि चालता केला आणि तो शिव शिवनेरीच्या दिशेने मुंबईला नेला आणि मुंबईला नेऊन हे विजय संपादित केलं.
लोक किती लाईव्हला, लोक किती लाईव्हला?
आणि मी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या कालच्या सत्तावीस तारखेच्या शिव शेवगावमधून दाखल झालो. दाखल झाल्यानंतर शिवनेरीवर गेलो आणि शिवनेरीवर गेले असताना पाटील तिथं वन विभागाच्या रेस्ट हाऊसला मुक्कामाला थांबले. थांबल्यानंतर ते दोन घंटे त्यांनी आराम केला. पूर्ण असं निश्चल झालं शरीर, गाडीमध्ये असे झोपलेले बघून असं डोळ्यांमध्ये असं पाणी होऊन असं वाटलं की साहेब इतकी काय गळाला माणूस, आता कसं होईल आपलं समाजाचं. ही परिस्थिती असताना पाटील फक्त दोन मिनिटं दोन तास मध्ये झोपले आणि असं टाईट होण्याच्या बाहेर आले, ऊर्जा संपन्न माणूस आले. आणि त्यांना तुमच्या मीडिया बांधवांनी विचारलं, इथं शिवनेरी आहे, तुम्ही शिवनेरीच्या पायथ्याला फिरत झालात, तुम्हाला आता मुंबई गाठायचं आहे, वेळ कमी आहे आणि तुम्ही आता पायथ्याला दर्शन घेणार का शिवनेरीवर जाणार? तिथंच मनोजदादा जरांगे पाटील म्हणले की माझं दर्शन छत्रपती शिवाजी महाराजांचं हे शेवटचं असू शकतं. मी मुंबईतून माझी अंतरयात्रा निघते का मी विजय घेऊन माझी मला माहित नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी राजाच्या मातीत नतमस्तक होऊन त्या पायाला स्पर्श करून मी ह्या लढाईला जाणार आहे. मी तिथंच मला एक अंदाजे खुंदाट बांधली की आता आपण गुलाल घेऊन वापस येणार, या माणसाला कॉन्फिडन्स आहे. आणि इथून पुढे येणाऱ्या भविष्य काळामध्ये मनोज जरांगे पाटील फक्त गणबी गावात लढले, ते जिंकले.
का महाराज काय सांगाल, शिवनेरीवर मनोज जरांगे पाटलांनी कपाळाला माती लावून म्हणजे कपाळाला आपली माती लावून निघाले होते की विजय निश्चित आहे, हे त्यांनी आधीच खुणावलं होतं आणि आता यशस्वी झाले, काय सांगाल?
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मराठे रणांगणामध्ये उतरायचे आणि विजय प्राप्त करून एक तर प्राणाची बाजी लावायची आणि विजय प्राप्त करून परत यायचे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये त्या ठिकाणची माती जरांगे पाटलांनी आपल्या कपाळाला लावली आणि त्या मातीचं जे ऊर्जा आहे ती ऊर्जा घेऊन पाटील आझाद मैदान या ठिकाणी केले आणि सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी न्याय देण्याचं म्हणून जरांगे पाटलांनी काम केलंय. आपल्या प्राणाची बाजी लावली, त्यांनी आपल्या जीवाची कदर केली नाही, आपल्या कुटुंबाची कदर केली नाही आणि खरा मराठ्याचा क्रांती सूर्य, नवा मराठ्याचा छत्रपती या महाराष्ट्रात उदयाला आला. सर्व मराठा बांधवांच्या वतीने मी जरांगे पाटलांचे शतशः शतशः आभार मानतो.
आपल्यासोबत आंदोलक आहेत, काय प्रतिक्रिया आनंद उत्सव?
हे जे आरक्षण मिळालं हे आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांचं रक्त आटून आणि वजन कमी करून मिळालेलं आहे आणि एकदम संघर्षातून सर्वसामान्य जनतेने त्यांना साथ दिली आणि हे कोण्या राजकीय पुढाऱ्यांना किंवा कोणत्या शासनानं असं मनातून दिलेलं नाही, हे
मजबुरीनं त्यांना समाजाचं अं, प्रतिसाद बघून आणि मनोज जरांगे पाटील त्यांच्या विचारावर ठाम राहिले, त्यामुळे त्यांचं रक्त आटल्यामुळं आणि अं, वजन कमी झाल्यामुळे हेच अशा आपलं आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे.
आपण हे पाहू शकता, या वडवणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा जल्लोष साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गेली पन्नास वर्षे ही लढाई चालू होती असं आंदोलक सांगत होते. H F news, Suryoday news, news twenty four साठी हनुमंत म्हात्रे, कॅमेरामॅन अशोक बाबा असं. धन्यवाद. तुमचं लाईव्हच होतं का? तालुका सोडलं चांगला.
आवाज नव्हता ना पण तुमच्यामुळं.
हे द्या,
आपल्यासोबत साहेबरावजी गोंडे पाटील आहेत.
गुलाल लावा तुमचा.
काय आपला आजचा अनुभव आहे, काय वाटतंय तुम्हाला आज? मराठ्यांचा विजय झालेला आहे आज.
आज आज मराठ्याचे अं, न- श्रद्धास्थान असलेले मनोजदादा जरांगे पाटील यांचे खूप खूप आभार आणि ज्यांनी मराठा समाजाला हे आरक्षण दिलंय त्याबद्दल त्यांचा कधीही अं, विसरू शकणार नाही असा विजय झाला आहे.
मराठा समाज त्यांचा उपकार कधी विसरू शकणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो.
खूप खूप धन्यवाद.